हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. Nutan's recipesमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर फ्रेंड्स, आज आपण जे हिरवे मूग असतात ना, अख्खे मूग, त्याची करी म्हणजे आमटी करणार आहोत. त्याचं आमटी म्हणजे रस्सावाली भाजी करणार आहोत. तर आणि ते पण कुकरमध्ये, आणि ते पण कांदा टोमॅटो शिवाय झटपट होणारी आहे. तुम्ही नक्की ट्राय करा आणि खायला खूप छान लागते, खूप भारी लागते. तर मी काय केलं आहे, कुकर घेतलेला आहे, त्याच्यामध्ये हे भिजवलेले मूग आहे. हे बघा, अख्खे मूग भिजून ठेवलेत मी ओव्हरनाईट, म्हणजे रात्रभर मी भिजून ठेवले आहेत. ते आपण घेऊया. तुम्हाला जेवढे पाहिजे तेवढे तुम्ही घेऊ शकता, तुमच्या फॅमिली मेंबरप्रमाणे तुम्ही घेऊ शकता. तर मी हा छोटा एक चहाचा कप असतो ना, तेवढे मी घेतले आहेत. सध्या मी हे एक कप घेतलेले आहे मूग. त्याच्यामध्ये आपण पाणी ॲड करूया. हळद पावडर मी ॲड केलेली आहे. मीठ आपण ॲड करूया स्वादाप्रमाणे. मी गॅस चालू केलेला आहे आणि झाकण बंद करून आपल्याला 3 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. 3 विसल्स म्हणजे 3 शिट्ट्या आपल्याला करून घ्यायच्या आहेत. आता कुकरच्या 3 शिट्ट्या झालेल्या आहेत आणि मी कुकर थंड करत ठेवलेला आहे. आता आपण तडका देऊया. तर तडका देण्यासाठी मी कढई घेतलेली आहे. कढईमध्ये मी हा 1 चमचा हे बघा हे तेल घेतलेलं आहे. तुम्ही जास्त कमी पण करू शकता. राई आपण ॲड केलेली आहे. राई फुटली ना की जिरं ॲड करायचं आहे. हिंग आपण ॲड करूया. कढीपत्ता ॲड केलेला आहे. आलं लसूण हिरवी मिरचीची पेस्ट ॲड केलेली आहे. छान अशी परतून घ्यायची. जो आपण आलं लसूण हिरवी मिरची ॲड केली ना, त्याचा कच्चा वास निघून जायला पाहिजे. आणखी थोडीशी हळद पावडर मी ॲड करते आहे. लाल तिखट, गरम मसाला आणि हे धना जिरा. लाल तिखट तुम्ही किती खाता ना त्याप्रमाणे तुम्ही ॲड करू शकता. 2 चमचाभर मी गरम पाणी ॲड केलेलं आहे, म्हणजे आपला हा मसाला जळू नये.
आता हे बघा, आपण जे वाफवलेले मूग आहेत ना ते आपल्याला ॲड करायचे आहे. छान ढवळून घ्यायचं. तुम्हाला मसाला किती पाहिजे, जर जास्त तिखट लागत असेल तर आणखी थोडासा आपल्याला मसाला ॲड करायचा. ग्रेव्ही किती पाहिजे त्याप्रमाणे तुम्ही ग्रेव्ही ॲड करा. जर जास्त ग्रेव्ही हवी असेल तर गरम पाणी ॲड करा. जर तुम्हाला भाताबरोबर करी म्हणून खायचं असेल तर थोडंसं आणखी पाणी ॲड करा, गरम पाणी ॲड करा. आणि भाजी म्हणून चपाती भाकरीबरोबर खायचं असेल तर एवढं पाणी आपल्याला पुरेसं आहे. चाखून बघा, मीठ कमी असेल तर थोडंसं मीठ ॲड करा. झाकून ठेवायचं आणि 1 मिनिट आपल्याला छान अशी वाफ द्यायची आहे. एक वाफ आली ना की गॅस बंद करायचा. छान असं मिनिटभर झालेलं आहे. आता मी झाकण उघडते आहे. खूपच छान सुगंध येतो आहे. हे बघा, कांदा आणि टोमॅटो शिवाय पण छान भाजी झालेली आहे. खूप छान लागते, टेस्टी लागते. आता मी गॅस बंद करते आहे आणि हे कोथिंबीर आपण भरपूर सारी ह्याच्यामध्ये ॲड करूया. थंडीमध्ये कोथिंबीर खूपच छान मिळते म्हणून मी कोथिंबीर खूपच ॲड केलेली आहे. खाताना ह्याच्यावरती मस्त असे लिंबू पिळून घेऊ शकता तुम्ही. तुम्हाला जर असंच खायचं असेल ना तर असंच पण तुम्ही लिंबू पिळायचं, वरती थोडासा कांदा टोमॅटो असा पेरायचा आणि हवं असेल तर थोडी शेव टाकून पण असेच नुसती तुम्ही उसळसारखी पण खाऊ शकता. तर हे बघा फ्रेंड्स, मस्त गरमागरम अशी आपली हिरव्या मुगाची, अख्ख्या मुगाची आपली उसळ भाजी तयार झालेली आहे. तुम्ही गरमागरम वाफरत्या भाताबरोबर पण खाऊ शकता, चपातीबरोबर, भाकरीबरोबर पण खाऊ शकता. खूप छान लागते. आणि जर कशाबरोबर नसेल ना, नुसतं ही भाजी घ्या, त्याच्यावरती छान असा बारीक चिरलेला कांदा, टोमॅटो, शेव, वरून लिंबू पिळा, खूप छान लागते. नक्की तुम्ही ट्राय करा ही रेसिपी. आणि जर तुम्हाला ही रेसिपी आवडली ना तर प्लीज Nutan's recipesला लाईक करा, शेअर करू शकता तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये, तुमच्या रिलेटिव्समध्ये. आणि प्लीज सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करताना बेल आयकन नक्की प्रेस करा. त्याच्याने काय होईल, मी जी पण काय छान छान सुंदर सुंदर हेल्दी रेसिपी अपलोड करेन ना आपल्या चॅनलवरती, त्याचा नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळेल आणि हे फ्री आहे. तर चला फ्रेंड्स, आता आपण पुन्हा भेटूया अशा छान छान सुंदर सुंदर हेल्दी रेसिपीसह. तोपर्यंत बाय बाय. आणि हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचा खूप खूप धन्यवाद. आणि त्याच्यावरती ना असं हे गरमागरम तूप सोडायचं, खूप छान लागते, खूपच टेस्टी लागते. नक्की ट्राय करा.